नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट घेऊन आलेलो आहे. त्या गोष्टीचं नाव आहे जे पेराल ते उगवेल. एका गावात एक शेतकरी राहत होता, जो दुधापासून दही आणि लोणी बनवून विकत असे. त्याच्या पत्नीने त्याच्यासाठी लोणी तयार केले आणि तो ते विकण्यासाठी शहरात गेला. ते लोणी गोल पेढ्याच्या आकाराचे होते आणि प्रत्येक पेढ्याचे वजन एक किलो होते. शहरात शेतकरी नेहमीप्रमाणे ते लोणी एक दुकानदाराला विकून दुकानदाराकडून चहा, साखर, तेल, साबण आदी खरेदी करून गावाकडे निघाला. शेतकरी गेल्यानंतर दुकानदाराने एका पेढ्याचे वजन केले आणि त्याचे वजन नऊशे ग्रॅम झाले. मग दुकानदाराने प्रत्येक प पेढ्याचे वजन केले, पण त्या सर्वांचे वजन नऊशे ग्रॅम होते. पुढच्या आठवड्यात शेतकरी नेहमीप्रमाणे लोणी घेऊन पुन्हा दुकानदाराच्या दारात गेला आणि दुकानदार शेतकऱ्याला ओरडून म्हणाला, घेऊन जा, मला कोणत्याही अप्रामाणिक आणि फसव्या व्यक्तीसोबत व्यवसाय करायचा नाही. नऊशे ग्रॅम लोणी एक किलो म्हणून विकणाऱ्या माणसाचा चेहरा बघायचा नाही. तेव्हा शेतकरी अतिशय विनम्रपणे म्हणाला, भाऊ, आम्ही गरीब आणि लाचार लोक आहोत. आमच्याकडे आमच्या मालाचे वजन करण्यासाठी वजनयंत्र विकत घेण्याचे साधन नाही. मी तुमच्याकडून एक किलो साखर घेतो. मी घरात लाकडी वजन काटा तयार केला आहे. एका बाजूस तुम्ही दिलेली साखर ठेवतो आणि दुसऱ्या बाजूस लोणी वजन करतो आणि ते परत आपणास आणून विकतो. मित्रांनो, या गोष्टीमधून तात्पर्य एवढेच आहे, आपण जे काही इतरांना देतो ते आपल्याकडे परत येईल, मग तो आदर, सन्मान किंवा विश्वासघात असो. धन्यवाद.